रेऑन पेट्रोल पंपावर सकाळी घडली दुर्घटना, महिला कर्मचारी थोडक्यात बचावल्या. इचलकरंजी शहरात सलग 2 ते 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक झाडांची मुळे सैल झाली असून धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. अशाच प्रकारची घटना आज सकाळी 9:30च्या सुमारास इचलकरंजी मेन रोडवरील जय हिंद मंडळ समोरील रेऑन पेट्रोल पंपावर घडली. पावसामुळे झाडाखालील जमीन पोकळ झाल्याने मोठे झाड अचानक कोसळले. यावेळी पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या महिला कर्मचारी एका दुचाकीस्वाराला पेट्रोल टाकत होत्या. अचानक आवाज होताच त्यांनी तातडीने बाजूला होऊन स्वतःचा बचाव केला. मात्र दुचाकीवर पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या ग्राहकाच्या अंगावर झाडाच्या फांदीचा भाग कोसळल्याने त्याच्या खांद्याला दुखापत झाली. ग्राहकाची TVS Jupiter MS 09 FS 8679 दुचाकी व पेट्रोल पंपावरील पत्र्याचे शेड यांचेही नुकसान झाले आहे. या घटनेत सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. तथापि शहरातील सततच्या पावसामुळे अशा अनेक झाडांची स्थिती धोकादायक झाली आहे. नागरिकांनी पावसाळ्यात सावध राहून मोठ्या झाडांच्या परिसरात उभे राहणे किंवा थांबणे टाळावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. MS51 news करिता सतीश हेगडे.